नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अतिमहत्त्वाची बातमी. राज्यामधील माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सध्या ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याचे सांगितले आहे. असं सांगितल्यानंतर राज्यामधील पात्र लाभार्थी महिलांनी ई के वाय सी करण्यास सुरुवात देखील केली आहे. परंतु आता यामध्ये देखील एक महत्त्वाची गोष्ट सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता तुम्ही ई के वाय सी जरी केली असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. या योजनेचा फायदा न होण्याची ही सात मुख्य कारणे आहेत. जर तुम्ही या सात कारणामध्ये बसत असाल तर मात्र तुम्हाला या योजनेचा फायदा ही ई के वाय सी करून सुद्धा होणार नाही. आता राज्यातील तमाम माझी लाडकी बहीण योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे की नाही हे आता समजणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यामध्ये विविध योजना या सरकारकडून राबवल्या जात असतात, परंतु सध्या महाराष्ट्रामधील सगळ्यात चर्चेत असणारी योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आणली होती आणि या योजनेचा फायदा हा महिलांच्या सशक्तीकरणासाठी तसेच राज्यातील महिलांनी स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी आणण्यात आली होती. यामध्ये दर महिन्याला प्रत्येक लाभार्थी महिलेच्या अधिकृत बँक अकाउंट खात्यावरती दरमहा दीड हजार रुपये सरकारकडून देण्यात येत होते. परंतु राज्यामधील अनेक लाभार्थी अकाउंट हे बोगस असल्याचे सरकारच्या माध्यमातून हे सर्वे करण्यात आले होते. त्यामध्ये दिसून आले की आता पुन्हा एकदा राज्य सरकारकडून चाळण लावण्यात आली आहे. विविध गोष्टी यामध्ये अटी स्वरूपात घालण्यात आल्या होत्या. यामध्ये आता सध्या सुरू असलेली ई के वाय सी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील तमाम जे लाभार्थी महिला त्यांनी एक ई के वाय सी करण्यास सुरुवात केली होती, परंतु आता पुन्हा एकदा एक नवीन गोष्ट राज्य सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. आता बऱ्याच लाभार्थी महिलांनी ई के वाय सी करून पण त्यांना या योजनेचा फायदा होणार नाही. या योजनेचा फायदा न होण्याची पुढील सात कारणे आहेत, ती कोणती आहेत ते आपण आता सविस्तरपणे पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
परंतु सर्वात प्रथम म्हणजे राज्य सरकारकडून राज्यातील जे बोगस लाभार्थी महिला आहेत, ज्यांनी आपले आधार कार्डवरती वय कमी करून तसेच इतर जे अटीत न बसणाऱ्या बाबी आहेत त्या देखील न सांगता या योजनेचा सरकारकडून बोगसरित्या फायदा घेतला आहे, अशा सर्व महिलांना यामधून सध्या वगळण्यात येत असून वीस लाखापर्यंत अपात्र अर्ज करण्यात आलेले आहेत. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे काही सात कारणे सांगण्यात आलेले आहेत ते कोणते आहेत ते आता आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. जर तुमच्या घरामध्ये देखील कोणीही महिला या योजनेचा लाभ घेत असेल आणि आता तिला या योजनेचा लाभ मिळत नसेल तर त्याची कारणे कोणती आहेत ते आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ प्रत्येक त्या लाभार्थी महिलांनी नक्की पहा. तुम्ही या सात कारणामध्ये बसत तर नाहीत ना, हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. चला तर मग बघूया आता कोणती सात कारणे आहेत ज्यामुळे तुम्हाला मिळणारा जो या योजनेचा लाभ आहे तो बंद होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सरकारकडून काही महत्त्वाच्या अटी व नियम लागू करण्यात आले होते. आता त्या महत्त्वाच्या अटी व नियम कोणते आहेत ज्यामुळे महाराष्ट्रातील लाभार्थी महिलांनी ई के वाय सी करून देखील त्यांचे हप्ते बंद होणार आहेत, ते सात कारणे कोणती आहेत ते आपण पुढे बघूयात. चला तर मग नीट लक्ष देऊन पहा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही या सात कारणामध्ये बसता किंवा नाही, तुमचाही हप्ता पुढे चालू राहणार आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओकडे नीट लक्ष देऊन पहा. चला तर मग मित्रांनो बघूयात की आता ती कोणती कारणे आहेत. तर सर्वात पहिला जे महत्त्वाचे कारण आहे ज्या कारणामुळे हप्ता हा बंद होऊ शकतो ते म्हणजे तुमच्या कुटुंबातील म्हणजेच लाभार्थी महिलेच्या कुटुंबातील कोणाच्याही नावे जर चारचाकी गाडी असेल तर अशा लाभार्थी महिलांची ई के वाय सी करून पण त्यांना हा इथून पुढे हप्ता भेटणार नाही. आता दुसरा जो मुद्दा आहे यामधील तो म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असणार आहे त्या कुटुंबातील लाभार्थी महिलांना या योजनेचा इथून पुढे फायदा होणार नाही. म्हणजेच तुमचे जर वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तुम्हाला ई के वाय सी करून देखील या योजनेचा फायदा आता होणार नाही. बघा मित्रांनो, सरकारकडून सरळ सरळ या नियम व अटी सांगण्यात आलेल्या आहे की तुमच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या नावे जर चारचाकी गाडी असेल किंवा तुमचे जर वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही.
तुमचे आता यापुढे पैसे बंद होणार आहेत. चला तर बघूयात पुढचा कोणता मुद्दा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे बोगस. आता बोगस म्हणजे बनावट कागदपत्रे बनवून या योजनेचा ज्या महिला फायदा घेत आहेत त्यांना देखील या योजनेचा इथून पुढे फायदा होणार नाही. म्हणजेच ज्या महिलांनी आजपर्यंत बोगस कागदपत्रे जोडून या योजनेचा फायदा घेतलेला आहे त्यांची देखील कागदपत्रे ही पडताळणी करून त्यांना या योजनेपासून लांब करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जर तुम्ही आयकर भरणारे सदस्य असाल, म्हणजेच ज्या कोणी लाभार्थी महिला या आयकर भरणारे असतील किंवा त्याचे पती हे लग्न झाले असतील तर त्यांचे पती आयकर भरत असतील किंवा ज्या महिलांचे लग्न झालेले नाही परंतु त्यांचे वडील हे आयकर भरत असतील तर मात्र तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. म्हणजेच तुम्ही यामध्ये आयकर भरणारे सदस्य आहात असे गृहीत धरले जाईल आणि तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे तर महाराष्ट्रातील ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्यांना आपण जर लग्न झालेले असाल तर तुमचे पती किंवा तुम्ही स्वतः आयकर भरत असाल किंवा लग्न झालेले असाल तर तुमचे वडील जर आयकर भरत असेल तर मात्र या योजनेचा फायदा तुम्हाला होणार नाही. त्यानंतर पुढचा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला या योजनेचा फायदा घेत असतील तर तुम्हाला यापुढे देखील या योजनेचा फायदा होणार नाही. आता नियम काय सांगत आहेत तर एकाच कुटुंबातील एक अविवाहित महिला व एक विवाहित महिला अशा दोन महिलांना या योजनेचा फायदा होऊ शकतो, परंतु एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिलांना या योजनेचा फायदा होणार नाही. अशा महिलांचे जे काही अर्ज आहेत ते बाद करण्यात येणार असून यापुढे त्यांना या योजनेचा फायदा होणार नाही. बघा मित्रांनो, तुमच्या कुटुंबामधील मग कोणी विवाहित दोन महिला किंवा त्यापेक्षा जास्त महिला असतील तर यापुढे त्यांना या योजनेचा फायदा होणार नाही. परंतु तुमच्या कुटुंबामध्ये जर एक विवाहित किंवा एक अविवाहित महिला असेल तर मात्र तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. यानंतर पुढची जी अट आहे ती देखील खूप महत्त्वाची आहे. यामध्ये तुम्ही जर दुसऱ्या कोणत्याही योजनेचा फायदा घेत असाल, यामध्ये दीड हजारपेक्षा जास्त लाभ तुम्हाला जर मिळत असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा इथून पुढे लाभ होणार नाही. मग आता बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये योजना ज्या राबवल्या जातात त्यामध्ये निराधार अनुदान योजना असेल, अशा भरपूर साऱ्या योजना आहेत ज्यांचा लाभ या महाराष्ट्रातील महिला घेत असून त्यांना पुन्हा लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत आहेत. अशा सर्व महिलांना यापुढे ई के वाय सी केल्यानंतर देखील या योजनेचा लाभ होणार नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे सातवा, वय कमी करून ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता नियम काय सांगतो, वयाच्या अठराव्या वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंत या योजनेसाठी पात्र महिला राहणार आहेत. परंतु महाराष्ट्रामधील बरेचसे लाभार्थी महिला अशा आहेत ज्यांनी आपले वय कमी करून बोगस आधार कार्ड तयार करून या योजनेचा फायदा घेतला आहे. परंतु या सर्व गोष्टी सरकारच्या निदर्शनास आल्यामुळे अशा व्यक्तींना इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, हे सर्व अटी आणि नियम सरकारने सांगितले आहेत. यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर इथून पुढे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.